शहर परिसरातून तसेच ग्रामीण भागातून दुचाकी चोरणाऱ्या दोघा संशयितांना पंचवटी पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून विविध कंपनीच्या एक दोन नव्हे तर तब्बल साडे अकरा लाख रुपये किमतीच्या सतरा दुचाकी हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. संशयित यश राकेश मांडवडे वय एकोणीस राहणार सटाणा, प्रशांत एकनाथ गावित वय एकोणीस राहणार बाबापूर तालुका दिंडोरी असे या दोन दुचाकी चोरांची नावे आहेत. मेरी शासकीय कार्यालयासमोर दोघे संशयित विना क्रमांक असलेली दुचाकी घेऊन जात असताना पोलिसांच्या नजरेस पडले. पोलिसांना त्यांच्यावर संशय आला. पोलिसांनी त्या दोघांनाही थांबवून दुचाकी कोणाची आहे अशी विचारणा केली असता दोघे पळून जाऊ लागले. त्यांना ताब्यात घेत चौकशी केली असता त्यांनी दुचाकी तारवाला नगर येथून चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे. याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पंचवटी परिसरामध्ये सातत्यानं मोटरसायकल चोरीचे गुन्हे काही मागच्या काही काळात घडत होते. या अनुषंगाने या गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी तसेच हे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी पंचवटी पोलीस ठाण्यामार्फत विशेष प्रयत्न करण्यात आले. त्यांच्या प्रयत्नाला आज यश आलं आणि त्यांनी एकूण नऊ मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड केले आहेत आणि सतरा मोटरसायकल त्यांनी रिकव्हर केले आहेत. दिनांक चौदा बारा दोन हजार तेवीस रोजी सुरुवातीला त्यांना एक बिना नंबर प्लेटची मोटरसायकल दिसली. त्यावरून पंचवटी पोलीस ठाण्याच्या डी बी पथकाला शंका आली. त्यांनी ती मोटरसायकल आणि त्या स्वारला ताब्यात घेऊन पुढे चौकशी केली असता त्याहून पुढे त्यांनी हाच ती मोटरसायकल त्यांना चोरीची असल्याचे लक्षात आलं आणि त्यांनी पुढे याचा सखोल तपास केला असता दिंडोरी परिसरातील तीन आरोपी पंचवटी परिसरात येऊन मोटरसायकल चोरी करत असल्याचं लक्षात आलं. त्यांनी तिन्ही आरोपींना अटक केली आणि त्यांच्याकडून सतरा मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत आणि मोटरसायकल चोरीचे एकूण नऊ गुन्हे उघडकीस आणलेले आहेत.
या प्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे आदी उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.